नमस्कार. आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवार, K. D. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या स्थिती सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आज नाशिक मार्केटमध्ये मी आल्याच्या नंतर मला हे जाणवलं की बऱ्यापैकी माल हलक्यांचं प्रमाण जास्त आहे आणि हलके माल कशामुळे झालेत, मधल्या काळात जो पाऊस झाला त्याचा हा परिणाम आहे, ह्या असा माल जास्त झालेला आहे. आणि आता महाराष्ट्रातला पाऊस उघडलेला आहे, परंतु परराज्यातला जो पाऊस आहे तो दोन तीन दिवस तिकडे ज्यादा थैमान घातल्यामुळं जो अपेक्षित रेट आपल्याला तिथपर्यंत आपल्या मनातल्या भावना असतील की तिथपर्यंत पोहोचला पाहिजे तो तो पोहोचायला थोडासा एक दोन दिवसाचा कालावधी आहे. पण त्याच दरम्यान आता जागेवरचे सौदे होत असताना आपण मधला काळ थोडासा मंदीचा अनुभवलेला असताना आता आपण पटकन बाग देऊन टाकणार आहे आणि पटकन बाग देऊन टाकल्याच्या नंतर पुढे जो करंट होणार आहे तो आपल्याला मिळेल की नाही मिळेल याचा आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. आता इथं मी एक बाग बघितली, हा हा माल जो आहे हा पाचच महिना याला झालेला आहे, परंतु अजून जर ही बाग थांबली तर याला मालाचं वजन पण वाढणार आहे, साईज वाढणार आहे आणि पुढे जाऊन रेट पण वाढणार आहे. मग पाच महिन्यावाल्यांनी पण गर्दी करून उपयोग नाही, तर सहा साडेसहा महिन्यामध्ये जर हा माल टिकत असेल तर बऱ्यापैकी आपण त्याच्यामध्ये पुढे जाऊन रेट हे आपल्याला मिळत असताना आपण गर्दी गडबड करतोय का, अशी परिस्थिती निर्माण होत असेल तर आपण थांबलं पाहिजे का हाही विचार केला पाहिजे. परंतु पाऊस पडलेला आहे आणि असे जे टिपके पडतायत, टिपके त्याच्यामध्ये तयार होत आहेत, तर माल टिकणार नाहीये, तर त्या शेतकऱ्यांनी बिलकुल थांबू नका. परंतु ज्यांचा कडक आहे त्यांनी हे दोन चार दिवसाचं वादळ आहे. आपल्याला आज वाटतं की रेट एका दिवसात जम्प झाला पाहिजे, पण एका दिवसात रेट जम्प होत नसतो. मंदी एका दिवसात होत असते, पण ती जी व्हायला आठ दिवस खात असते. त्यामुळं आपल्याला ज्यांना आता ज्यांनी पाच महिन्याच्या बागा अजून झालेल्या नाहीत त्यांनी गडबड करण्यापेक्षा आपण अजून एक महिन्याचा अवधी आहे आणि आज मार्केटमध्ये जर पाहिलं तर बऱ्यापैकी ह्या मालांचं प्रमाण आपल्याला जास्त झालेलं पाहायला भेटेल. परंतु चांगल्या ज्या रेटच्या अपेक्षा आपल्याला आहेत, पण युट्यूब चॅनलवर आपण बऱ्यापैकी थांबवल्यामुळं जागेवर सुद्धा सौदे, आता काल परवा माझे दोन शेतकऱ्यांशी चर्चा झाली, जसं अडुसष्ट सत्तर रुपये बाजार मागत होते, नव्वद पंच्याण्णव पर्यंतचे सौदे झालेले आहेत. परंतु आज सौदे मंदीमध्ये तुम्ही करसाल पण दोन तीन दिवसात तुम्हाला करंट दिसेल. परंतु आज आपल्याला वाटतं की मार्केटला गेल्यानंतर अजून रेट का वाढलेले नाहीयेत. रेट वाढण्याचा पिरियड आता स्टार्ट होत असताना हलक्या मालांचा जोर हा जास्त मार्केटमध्ये आहे. हलके माल जोपर्यंत कमी होत नाहीत तोपर्यंत चांगल्याला दाबणार आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये युपी, बिहार, राजस्थान या तीन राज्यामध्ये पावसाने धुमाकूळ घातला, वेगळ्या भागात एवढा पाऊस पडला की त्याचा परिणाम हा विक्रीवरती होत आहे. म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी कडक अवस्थेमध्ये आपण माल तोडू नका आणि जास्त थांबण्याचा प्रयत्न करू नका, कारण ह्या मालांचा जर पावसामुळे असे जर परिणाम होणार असेल तर त्या मालाला आपण लवकर काढलं पाहिजे. आणि हे प्रमाण आता बऱ्याचशा भागामध्ये चांगल्या मालांचं प्रमाण कमी आणि ह्या मालांचं प्रमाण हे जास्त आपल्याला पाहायला भेटतंय. तर त्या मालाला सुद्धा आता ज्यूसवाल्यामुळं रेट चांगला मिळतोय. साधारणतः वीस बावीस रुपये किलो, पाच रुपये दहा रुपये जे फेकून देणारे माल सुद्धा आता रेट जर पाहिला तर बऱ्यापैकी आपल्याला मार्केटमध्ये पाहायला भेटतील. आता हा एकशे पंचवीस रुपये रेट हा माल गेलेला आहे, परंतु एकशे पंचवीस जाताना याच्यामध्ये खरडा, सनबर्निंग किंवा अशा मालांचं प्रमाण हे जास्त आहे. पण हे एकशे पंचवीस गेल्याच्या नंतर हा माल एकशे बारा, त्यानंतर एकोणनव्वद, बहात्तर आणि अडतीस रुपये किलो गेलेला आहे. परंतु हा माल जागेवरती हा जात नाही, इथनं पुढं माल जातो आणि साठ पासष्ट सत्तर रुपयाचे सौदे काय काय ठिकाणी ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपयाचे मधल्या काळात रेट हे चाललेले होते. परंतु आता थोडासा शेतकऱ्यांना दिलासा आला की पाऊस उघडलेला आहे आणि पाऊस उघडल्याच्या नंतर या मालाचा रेट हा बऱ्यापैकी हा वाढेल. परंतु टिपका हा टिपका जर वाढत गेला तर मिळणारा रेट हा समाधानकारक आपल्याला पुढे जाऊन मिळणार नाही. त्यामुळं आपण अशा मालावाल्यांनी गडबड करा. परंतु आज महाराष्ट्रातला परिस्थितीचा जर आढावा घेतला तर बरेचसे सौदे थांबलेले आहेत चांगल्या मालावाल्यांची आणि त्याचे आपल्याला पैसे बनवायचे आहेत आणि बनणार आहेत. जागेवरती आपण कमी रेटमध्ये पैसे न दिल्या, सौदे न केल्यामुळं बऱ्यापैकी पावसाळ्यातला हा पिरियड आपण काढल्यामुळं आता तुमच्या हातात दिवस चांगले आहेत. दहा ऑगस्ट पर्यंत कुठेही पाऊस सांगितलेला नाही आणि पाऊस आलाच तरी त्या पावसाला तुम्ही घाबरतही नाही.